ज्याप्रमाणे आपण पाहतोय की येऊरच्या आतमध्ये अनेक बंगले आहेत, अनेक फार्म हाऊस आहेत आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण पाहतोय की दुरून दुरून लोक इथे आलेले आहेत. काही लोकांनी बुकिंग केलेले आहे, पण बुकिंग करून सुद्धा त्यांना आतमध्ये जायला मिळत नाहीये. पण इथे हा प्रश्न उपस्थित राहतो, येऊर हे EcoSensitiveZone असल्या कारणामुळे जर कोणाला आतमध्ये जायचं जर अलाउड नाही आहे तर इथे बुकिंगच घेतली नाही पाहिजे मुख्यत्वे. आणि ज्या लोकांची इथं बुकिंग घेतलं जातं, कुठेतरी हे जे फार्म हाऊस आहेत, हे बंगले आहेत, ते जे पर्यटकांचे जर बुकिंग घेतात तर त्या बुकिंगच इथे कुठेतरी चुकीचे आहे हे इथे आपल्याला पाहायला मिळतं. आणि तरीसुद्धा आपण पाहतोय की आपल्याला पाहायला मिळतं की इथले जे काही लोक आहेत इथे तर ते इथे थांबलेले आहेत, कारण की त्यांची बुकिंग झालेली आहे आणि बुकिंग करून सुद्धा त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना आतमध्ये सोडलं जात नाहीये. पण प्रश्न इथं उपस्थित राहतो, जर EcoSensitiveZone आहे तर EcoSensitiveZone असल्यानंतर जे बुकिंग आहे ते अलाउडच नाहीये, मग हे जे आत फार्म हाऊस आहे त्या फार्म हाऊस चे जे ओनर्स आहेत ते कशा प्रकारे इथं बुकिंग करतात आणि का बुकिंग करतात हा प्रश्न इथं कुठेतरी उपस्थित राहतो. आणि आपण पाहतोय की इथं लोकांची संख्याच आपल्याला पाहायला मिळते. एवढ्या लोकांनी जे आहे ते बुकिंग केलेलं आहे आणि त्यांना असं कुठेतरी वाटतं की आम्ही जर बुकिंग केलेलं आहे तर आम्हाला आतमध्ये का जाऊन दिलं जात नाहीये.
तुम्ही इथले रहिवासी नाही, तुम्ही 7च्या आधी यायचं होतं.
अच्छा, असं म्हणतात.
हां, आम्ही भाऊ बहीण आलेलो आहे, आम्ही चौघं जण आहे इथे.
आणि मग तुम्ही 7च्या आधी का नाही आलात? अच्छा, कुठे राहता तुम्ही?
मी भांडुपला राहते, माझा भाऊ माझ्यासोबत राहतो.
अच्छा, मामाचं नाव काय?
बाळकृष्ण देवरुखकर नाव आहे. ते येतील आता घ्यायला आम्हाला.
अच्छा. आणि मग काय फॅमिली फंक्शन वगैरे आहे का?
फॅमिली फंक्शन आहे 31st. आम्ही म्हणजे माझे पॅरेंट्स इथे राहत नाही ना, त्याच्यामुळे.
अच्छा, तरी पण तुम्हाला आतमध्ये जाऊ नका असं तुमचं म्हणणं आहे.
हां.
हे बाई, एवढे लोक आपण पाहतोय की कोणाची ना कोणाची तरी वाट बघतायत, कारण की या सगळ्या लोकांना वरती जायचं आहे आणि सगळ्यांनी बुकिंग केलेली आहे. जे फार्म हाऊस आहेत त्या फार्म हाऊसमध्ये या लोकांची बुकिंग झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि इथे काही आपण जे लोक आहेत ते आपल्या कोणाची ना कोणाची तरी वाट पाहताना आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही कोणाची वाट बघताय काका?
ऊपर जाने के लिए।
ऊपर क्यों जाने के लिए? क्यों, कौन रहता है आपका?
आपका हम मतलब होटल में जाना है, बुकिंग है।
होटल?
हम ड्राइवर।
अच्छा, कौन से होटल का बुकिंग?
ये नहीं मालूम, अभी एड्रेस गाड़ी में रख के आया हूँ।
पर 31st है, आपको पता नहीं था कि EcoSensitiveZone है, ऊपर जाने नहीं देंगे?
नहीं, ये नहीं मालूम था।
नहीं मालूम था. तो कौन आ रहा है अभी आपको लेने के लिए?
सर ऊपर हैं, वो होटल में ठहरे हैं तो उनको।
कौन सा होटल का नाम मालूम है?
नहीं, ये नहीं मालूम, वो आ रहे हैं आदमी, फिर लेकर जाएंगे गाड़ी।
अच्छा, तो फिर वो आएंगे तो आपको छोड़ देंगे.
अभी क्या मालूम छोड़ेंगे कि नहीं छोड़ेंगे।
पर अगर 31st है तो फिर 7 के बाद छोड़ते नहीं है, कुछ मालूम नहीं है आपको?
नहीं, इसके बारे में नहीं मालूम। हम लोग का गाड़ी वाले हैं, बुकिंग है हमारा, साहब वो बुकिंग किए हैं तो।
कितने लोग हैं टोटल आपके साथ अभी?
अभी हम अकेले हैं, ड्राइवर हैं, गाड़ी उधर खड़ा करके आए हैं।
अच्छा, कहाँ पे रहते हो आप?
हम आज़ाद नगर रहते हैं, ब्रह्मांड में।
अच्छा, ब्रह्मांड में रहते हो.
हाँ, आज़ाद नगर।
अच्छा, thank you.
तर आपण पाहतोय की हे जे आपल्यासोबत एक काका होते संवाद साधण्यासाठी, तर त्यांचं सुद्धा बुकिंग झालेलं आहे आणि ते आता वेट करतात कोणाचं तरी की गावातून कोणतरी येईल त्यांना घेऊन जाईल. मग इथे हाच प्रश्न उपस्थित राहतो, जर हे बंगलोस जे बंगले आहेत येऊरमध्ये, जे फार्म हाऊस आहे, त्यांना जर माहिती आहे 7च्या नंतर अलाउड नाही आहे, तर हे मग बुकिंग का अलाउड करतात, हा प्रश्न उपस्थित राहतो. येऊरमध्ये जेवढे पण फार्म हाऊस आहेत ते इथे अयोग्य प्रकारची बुकिंग करतात, कारण का त्यांना माहिती आहे की कसं ना कसं तरी आपण काहीतरी त्यांना बोलून आपल्या गाड्या सोडल्या जातात, हे त्यांना कुठेतरी माहिती आहे. आणखी आपल्याला लोक आपण पाहिलं जसं की त्या साईडचे ते लोक थांबले होते, उपवनचा जो मेन बस स्टॉप आहे तिथे पण आपण काही लोक पाहिले, त्यांचं सुद्धा म्हणणं हेच आहे की त्यांचं बुकिंग झालेलं आहे पण त्यांना जाऊन देत नाही. पण वारंवार हाच प्रश्न उपस्थित असतो की जर EcoSensitiveZone आहे तर मग अलाउडच का केलं जातं 7 नंतर? हे जेवढे पण फार्म हाऊस आहेत येऊरमध्ये हे सगळ्या फार्म हाऊस ओनरसाठी आहे. आणखी आपण पाहतोय की तरीसुद्धा पोलीस प्रशासन जे आहे तैनात आहे, तरीही अजून इथे जे आहे चेकिंग चालू आहेत आणि त्याच्यानंतर मग प्रत्येक गाड्यांची चेकिंग केली जाते. आपण जसं की पाहिलं की ज्या बस आहे TMTच्या बसेस आहेत त्यांचीसुद्धा इथे चेकिंग करूनच त्यांना पुढे पाठवलं जात आहे आणि ज्याच्यामध्ये जे लोक स्थानिक नाही आहे तर त्यांना रिटर्न पाठवलं जात आहे. आणि काही जे बाहेरचे लोक आहेत ते काही काही ठिकाणी वाट बघतात की आम्हाला कधी सोडतील आणि कोणाला ना कोणाला तरी गावामध्ये फोन करून ते घ्यायला बोलवत आहेत.